कोली लोकांना देवाचं देणं, दर्यान गावते सोन्याची खाण. तर मी आज बनविते prawns football आणि तुम्ही खाशाल तर बाकीचे स्टार्टरच विसराल.
मस्त अशी ताजी ताजी कोळंबी मी ते आणलेली आहे. आता ती आपण साफ करून बघूया. तर सुरुवातीला आपण त्याचं डोकं काढूया, नंतर शेपूटचा भाग आणि हा काळा धागा. हा काळा धागा नेहमी काढायचा, नाहीतर शरीरासाठी हानिकारक होऊ शकतो. आता ही साफ केलेली कोळंबी 2 ते 3 पाण्यात आपण स्वच्छपणे धुवून घेऊया. ह्यातलं पूर्णपणे पाणी निथळलं की आपण ह्याचे छोटे छोटे सुरुवातीला तुकडे करून घेऊया. आपण याचे छोटे छोटे तुकडे केले की कोळंबीचा खिमा करायला सोपं जातं. तुम्ही इकडे बघू शकता, आपला कोळंबीचा खिमासुद्धा तयार झालेला आहे. आता आपण तो एका पातेल्यात काढून घेऊया. कोळंबीचे फुटबॉल बनवण्यासाठी आपण इथे ब्रेडचा वापर करणार आहोत. सुरुवातीला आपण त्याच्या कडेकडेचे कॉर्नर कापून घेऊया. नंतर एका ब्रेडचे 4 भाग करून चौकोनी आकाराचे कापून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला ब्रेड कापून घ्यायचा आहे. एक एक करून आपण इकडे बाकीचे सुद्धा ब्रेडचे तुकडे करून घेऊया. त्याचबरोबर आपण इकडे आलं, लसूण, कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. इकडे आपलं आलं, लसूण, कोथिंबीर सुद्धा कापून झालेले आहे. आता आपण कोळंबीच्या खिम्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण, आलं, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा काली मिरी पूड, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरा पूड, चवीपुरतं मीठ, 1 चमचा मक्याचं पीठ, 1 चमचा मैदा. आता आपण हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. चमचाऐवजी जर तुम्ही इथे हाताचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता आपण बॉल बनवण्यासाठी सुरुवातीला हाताला तेल लावूया. त्याने काय होणार तर ते बॅटर आपण तयार केले ते हाताला चिकटणार नाही आणि छानपैकी आपले बॉलसुद्धा तयार होतील. हळूहळू करून आपण सर्व बॉल्स तयार करून घेऊया. इकडे आपले बॉलसुद्धा तयार झालेले आहेत. आता आपण त्या बॉलवर ब्रेडचे जे छोटे तुकडे तयार केलेले आहेत ते लावूया. तर एक एक करून आपल्याला हे तुकडे चिटकवून घ्यायचे आहेत आणि ह्याचा आपल्याला फुटबॉलसारखा आकार तयार करायचा आहे. ब्रेडचे तुकडे लावायला थोडा वेळ लागतो, पण एकदा तुम्ही फ्राय करून खाल्लात ना तर कमाल लागतं. एका बाजूने ब्रेडचे तुकडे लावून झाले की ती बाजू खाली करायची आणि वरच्या बाजूला पुन्हा ब्रेडचे तुकडे लावायला सुरुवात करायची. जिथे जिथे तुम्हाला गॅप दिसेल त्या जागीसुद्धा हे ब्रेडचे तुकडे तुम्ही लावू शकता. आपल्या इकडे एक फुटबॉल तयार होत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदा हे सर्व ब्रेडचे तुकडे तुम्ही या बॉलला लावून घेतलात की दोन्ही हाताने थोडं थोडं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून हे ब्रेडचे तुकडे गळून नाही पडणार. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे आपला छान असा फुटबॉलसारखा आकार तयार झालेला आहे. याचप्रमाणे आपण बाकीचे सुद्धा फुटबॉल तयार करून घेऊया. प्रॉन्सच्या ऐवजी जर तुम्ही इकडे चिकन घेतलात तर त्याच्या आतमध्ये चीज घातलं तर ते पण छान लागतात. आता प्रॉन्सचे फुटबॉल तळण्यासाठी आपण एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूया.
आपल्या इकडे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता एक एक करून आपण हे प्रॉन्सचे फुटबॉल तयार केलेले घालूया. त्याच्यावरून थोडं थोडं गरम गरम तेल ओतून घेऊया, त्यामुळे आणखीन छान ते क्रिस्पी बनतील. आणि इकडे एक लक्षात घ्या, हे प्रॉन्स फुटबॉल तळताना गॅस स्लो टू मीडियमच ठेवा. यामुळे काय होणार तर आतून हे बॉल्स छानपैकी शिजले जाणार. या प्रॉन्स फुटबॉलला छानपैकी रंगसुद्धा आलेला आहे. आता आपण एका जाळीमध्ये काढून घेऊया, जेणेकरून जे ऑइल असेल ते निघून जाईल. तुम्हाला ह्याच्या आवाजावरून नक्कीच कळालं असेल की हे प्रॉन्स फुटबॉल केवढे क्रिस्पी झालेले आहेत. तुम्हाला मी इथे तोडूनसुद्धा दाखवते. मस्त असं आतूनसुद्धा हे प्रॉन्स फुटबॉल शिजले गेलेले आहेत आणि एक बाईट जरी घेतला तरी एकदम मस्त कुरकुरीत असा आवाज येतो आणि खायला तर एक नंबरच लागतो. तुम्हाला इकडे आवाज आलाच असेल की किती हे क्रिस्पी होतं ते. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत हे प्रॉन्स फुटबॉल सर्व आवडीने खातात. जर तुमच्याकडे पाहुणे आले असतील आणि तुम्ही स्टार्टर म्हणून हे दिलत ना तर ते नक्कीच खुश होणार. जर तुम्हाला ही प्रॉन्स फुटबॉलची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा. धन्यवाद.